नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय दाखवतोय, वेगवेगळ्या मुलाखती दाखवतोय. राजकारणामध्ये नेमकं चाललंय काय? उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आता आणि या निवडणुकीमध्ये उमेदवारीला काही इच्छुक उमेदवार आहेत आणि गावभेटी सुरू आहेत उमेदवाराच्या. तिकडं महायुतीचे उमेदवार जाहीर झाल्यात, महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झालेत, वंचितकडून काही उमेदवाराची नावं चर्चेत आहेत, मात्र त्यांची उमेदवारी आणखीन पण जाहीर झाली नाही. एक दिवसात दोन दिवसात काही नावं जाहीर होणार होते. त्याच्यामध्ये देवदत्त मोरे यांचं नाव होतं, राहुल घुले यांचं नाव होतं, तिकडं SK Jahagirdar यांचं पण नाव होतं, मात्र आणखीन वंचितनं पण उमेदवारी जाहीर केली नाही. आता एक महिला निवडणूक लढवण्यासाठी अपक्ष म्हणून त्यांचं नावसुद्धा चर्चेत आलं आणि त्यांनी गावभेटी सुरू केल्यात. त्यांची सोशल मीडियावर एक बातमी व्हायरल झाली होती, त्या बातमीच्या अनुषंगाने मी त्यांची आज मुलाखत घेण्यासाठी आलोय. नेमकं महिला कोण आहे आणि त्यांचं विजन काय असेल? आता लोकसभेची निवडणूक लढवणारी एक खासदार महिला होणार आणि नेमकं अपक्ष उमेदवार लढवणार आणि त्यांचं काय उद्दिष्ट आहे, त्यांचं काय ध्येय आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे. मात्र आमचं चॅनल उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये एक नंबरचं चॅनल आहे आणि सगळ्यात जास्त सबस्क्रायबर आमच्या चॅनलचे आहेत. 2 कोटीच्या व्ह्युअर्स आमचे चॅनलचे आहेत. तर तुम्हाला जिल्ह्यातील छोटी बातमी असो, मोठा विषय असो, छोटा विषय असो, विषय कुठलाही असो, शेतीतला असो, ग्रामीण भागातला असो किंवा शहरातला असो, तुम्हाला जर विषय बघायचा असेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज वेगळ्या मुलाखती, वेगळे विषय बघायला मिळतील. तर आपण थेट आता उस्मानाबादची लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि त्या निवडणुकीसाठी एक इच्छुक उमेदवार आहेत, चर्चेत आहेत, ते अपक्ष उमेदवार लढवणार आहेत. अशी एक महिला आहे, शायनी जाधव असं त्यांचं नाव आहे, आपल्यासोबत आहेत. मॅडम नमस्कार, तुमचं TODAY SAMACHAR न्यूजमध्ये स्वागत आहे.
नमस्ते, धन्यवाद सर.
तुम्ही आता लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत, अशा काही सोशल मीडियावर काही बातम्या फिरतात,
हो, बरोबर आहे, ते लढवणार आहे.
काय नेमकं खरं काय आणि काय त्याचं विजन काय असेल तुमचं, तुमचा परिचय सांगा सुरुवातीला.
मी ॲडव्होकेट शालिनी नवनाथ जाधव, निराधार अपंग महिला संघटन महाराष्ट्र राज्य ही 2008 साली मी संघटना ओपन केलेली आहे.
अच्छा,
आणि त्या संघटनेचं सुरुवातीचं माझं सभासदत्व म्हणजे जे होतं ते 13,000 सभासद होते आणि त्या संघटनेचे मी महाराष्ट्र अध्यक्ष आहे.
तुमची संघटना ही महाराष्ट्रामध्ये काम करते, आपल्या जिल्ह्यामध्ये काम करते, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात काम करते?
आपला धाराशिव, लातूर, नगर, संभाजीनगर आणि सोलापूर.
अच्छा अच्छा, किती महिला सदस्य आहेत तुमच्या?
आपल्या धाराशिवमधल्या 80,000 आहेत.
80,000 महिलाचं संघटन करता तुम्ही, संघटन केलं.
हा,
बरं, मग पुढं काय उद्दिष्ट काय तुमचं, त्यांचं त्या संघटनेमार्फत काय काम केलं जातं?
आम्ही ज्या निराधार महिला आहेत त्यांना मोफत सेवा पुरवतो. म्हणजे उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना चालू करणं किंवा मग इंदिरा गांधी, श्रावणबाळ ह्या ज्या सरकारच्या स्कीम आहेत, ह्या ज्या अनाथ महिला आहेत, अत्याचारित महिला आहेत आणि ज्या गरीब विधवा महिला आहेत त्यांच्यापर्यंत त्या अज्ञानी असल्यामुळं त्या सुविधा पोहोचवण्याचं काम आम्ही करीतो. आणि ज्या कुटुंब अर्थसहाय्य योजना किंवा मग ज्या पीक विमा तर कसं ज्यांना शेती त्यांनाच मिळणं आता कठीण झाले, परंतु ज्या 2008 पासून आम्ही आतापर्यंत ज्या सुविधा दिल्या त्या म्हणजे जीवन विमा पॉलिसी एक होती, त्याच्या पण सुविधा आम्ही पुरवलेत. आणि जे 65 वर्षाच्या वरील व्यक्ती आहेत, ज्यांना मुलबाळ सांभाळत नाहीत, ज्यांना पोटाला मुलबाळच नाही, अशा पण व्यक्ती ह्या संघटनेच्या सभासद आहेत आणि त्यांनाही आम्ही मोफत सेवा सर्व पुरवलेल्या आहेत. जेवणापासून आम्ही सेवा पुरवलेल्या आहेत त्यांना.
अच्छा, निवडणूक तुम्ही लोकसभेची लढवणार आहेत आता, तुमच्या बातम्या फिरतात सोशल मीडियावर, काय विषय आहे तो?
हां हां हां. तर ही जी 80,000 सभासद संख्या आहे, ही जी एकजूट आम्ही केली त्याच्यावर आमच्या महिला कार्यकर्त्या आहेत ज्या चांगल्या सुशिक्षित आहेत, डॉक्टर, इंजिनियर, वकील अशा क्षेत्रातल्या कार्यकर्त्या आहेत त्या, अशा 200 कार्यकर्त्या ह्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. आणि त्यांचं असं म्हणणं आलंय की आता जे म्हणजे केंद्र शासन विरुद्ध राज्य शासन जे भांडण सुरू आहे, जे खोडा आणि जोडा इंग्रजी शासन सुरू झाले, असं ह्या सुशिक्षित महिला प्रवर्गाचं म्हणणं आलंय. कारण आमच्या गुप्त मिटिंग होतात. आमचं हे जे संघटन आहे हे राजकारणात उडी घेण्याचं कारण एकच की महिला ही देशाची कणा आहे असं सरकार म्हणतंय, परंतु महिलेला कुठंही संधी दिली जात नाही असं आमच्या संघटनाचं म्हणणं येते. कारण काय, कमीत कमी महिला राजकारणात आहेत. स्त्री पुरुष समानता असे म्हणतात, परंतु तसं दिसत नाही. आणि आमच्या संघटनामधील 80,000 संघटनेमधील जवळजवळ 60 ते 70 हजार महिला ह्या अशिक्षित आहेत. त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही रात्रीचे वर्ग भरवतो, आमच्या गुप्त मिटिंग होतात आणि त्यातून आम्ही ज्या आता बातम्या वगैरे आमच्या सुशिक्षित आहेत ते बातम्या वगैरे आम्ही बघतो, त्यातनं आम्हाला असं कळायला लागलं की हा निव्वळ म्हणजे राजकारण म्हणजे काय झालंय, निव्वळ आता पैसे कमवण्याचं साधन झाले असं आमच्या ज्या 200 कार्यकर्ते आहेत यांचं मत आलं. आणि आम्ही ज्यावेळेस खासदारकीचं इलेक्शन लागलं त्यावेळेस महिलांनी असा निर्धार केला की आता काय करायचंय, ही सरकार आहे ना हे उलटून पाडायचंय, महिलाची शक्ती काय, नारी शक्ती काय आहे आणि जे चाललंय वरी की प्रचार करायचा, रॅल्या काढायच्या, लोकांचा विचार नाही करायचा, अजून जे पक्षापक्षात जी फोडाफोडी चालू आहे, एकाच पक्षाचे 3-3 4-4 पक्ष निघायला लागले, त्यांच्यात मारामाऱ्या चालू झाल्या, तिकिटासाठी मारामाऱ्या. पूर्वी काय होतं सर, उमेदवाराला घरी शोधत येत होते.
अच्छा.
पूर्वी कसं होतं, उमेदवार जो आहे त्याचे गुण बघून, त्याचं समाजसेवा बघून, त्याचं कार्य लोकांचं, म्हणजे खरं तर उमेदवाराने समाजाची सेवा करणारा उमेदवार पाहिजे. स्वतःच्या पोटावर डाळ भात ओढून स्वतः खाणारा असा उमेदवार नकोय. आता महिला, ज्या महिला आमच्या संघटनेमध्ये सुशिक्षित महिला आहेत, त्या महिलांनी अशिक्षित महिलांना सुद्धा रात्रीचे वर्ग घेऊन सुशिक्षित केले. त्यामुळं काय झाले, आता सगळ्याच महिला आमच्या जवळजवळ म्हणजे राजकारणातलं, समाजकारणातलं सगळंच कळायला लागले महिलांना. गुन्हेगारी किती वाढली, पोक्सो किती वाढले, महिलांवर अन्याय अत्याचार वाढायला लागले. कोणता महिलांचं म्हणणं काय येते, कोणता नेता असा आहे, अगर कोणता खासदार, कोणता आमदार, कोणता सभापती आजपर्यंत ज्यांनी महिलांसाठी कडक कायदे केले, केलेच नाही.
अच्छा.
संसदेत गेले, मजा केली, ऐश केली, असं महिलांचं म्हणणं येते. आताच मी एका मिटिंगला गेलते, तुमचा फोन आला होता त्यावेळेस मला. त्या मिटिंगमध्ये जरा मला उशीर झाला, कारण मी तुमची वाट पाहत बसली होती इथे घरी.
हम्म, हम्म, हम्म,
मग फोन यायला लागले मला. आम्ही स्कूटीवर दोघी जणी गेलो, थांबलो जरा अलीकडे, अंधार पडला होता.
हम्म,
बाहेरमध्ये चर्चा काय चालू होती सर, की म्हणल्या आता म्हणल्या धाराशिवमध्ये तर म्हणल्या महाविकास आघाडी महायुतीन आणि आपल्या मॅडमचं कसं, महिलांचं चर्चा. तर त्यातल्या 2-4 जणी काय म्हणतात, कसं आहे माहिती आहे का, नेते किती मोठे झाले ना वकिलांकडे जाते.
हम्म. <laughs> म्हणजे तुम्ही वकील आहात?
किती मोठे झाले तर, हा नेते कुठे किती मोठे झाले ना तरी वकिलांकडे जाते.
हां.
शेवटी गुन्हे दाखल झाल्यावर कुठं जावं लागतंय म्हणल्या वकिलांकडे. त्यापेक्षा आपल्या मॅडमला निवडून आपण दिलं तर नाही चांगलं व्हायचं, चला ना आपण प्रचार करू.
हम्म, हम्म,
हसले जरा, बसले त्यांच्यापाशी जाऊन. आम्ही सर्वसामान्यासारखं मिटिंग घेतो सर, कोणी कोणाच्या पुढच्या वगैरे स्टेज वगैरे मांडत नाहीत. आम्ही सगळ्याजणी अशा खाली बसतो, सगळ्याची मिटिंग घेतो. चहा पाण्याचा कार्यक्रम जिच्या घरी मिटिंग असेल किंवा जिच्या दारात मिटिंग असेल ती करती. ती चहा पाण्याचा कार्यक्रम झाल्यावर मी हसले, महिलांना म्हणले, अगं महिलांनो, असं जर तुम्ही बोलायला लागलात तर तुम्हाला नेते येऊन गोळ्या घालतात. त्यामुळे आम्ही भेट नाहीत मॅडम, आम्हाला आता क्रांती करायची.
हम्म, हम्म.
म्हणजे ही जी माझ्याकडं जी नारी शक्तीचा जो आवाज उठलाय, ती फक्त ही जी राजकीय बंडाळी सुरू झाली आणि जी केंद्र शासन विरुद्ध राज्य शासन तर आहेच आहे चालू, पण राज्य शासनामध्ये बी जे जे पक्ष आहेत ते मग रजिस्टर असो, संघटना असो, काही असो, त्याच्यात पण 2 2 2 2 2 2 2 2 सगळं 2 2 झाले. आणि हे दोन होण्याचे कारण सर, एका हाताने टाळी वाजत नाही, दोन्ही हाताने वाजते, दोन्ही बाजूच्या चुका आहेत. ही महिलांच्या लक्षात आले. आणि मी जरी MA LLB असले तरी माझ्या मैत्रिणी फार हुशार आहेत.
त्यांना मी म्हणलं अगं तुम्ही उभा राहा. त्या म्हणल्या नाही मॅडम, सांसारिक माणूस त्याच्या जमत नाही म्हणले, तुम्ही एकटे तुम्ही उभा राहा.
हम्म.
तुम्ही ज्या वेळेस म्हणल्या खासदार होता तेव्हा आम्हीच खासदार आहेत. मला असं कसं होईल बाई? त्या म्हणल्या तुम्हाला संसारच नाही राहिला तर काय तुम्ही देशसेवाच करता ना, सांसारिक माणसं तर त्याच्यात नसायलाच पाहिजेत.
हम्म. तुम्ही <coughs> ही यंत्रणा कशी लावणार पण आता निवडणुकीची?
आता सगळ्या महिला आमच्या पोलिंग वगैरे ह्या सगळ्या महिलाच राहणार आहेत, कारण बचत गटाच्या पण महिला आमच्या सभासद आहेत.
लोकसभेचा मतदारसंघ खूप मोठा आहे, औसा आहे तिकडं, 3 जिल्ह्यातला लोकसभा मतदारसंघ आहे आपला, लातूर, सोलापूर आणि आपलं उस्मानाबाद, धाराशिव.
हो सर, आणि सगळ्या हा 3 जिल्ह्यातलं, तर तिन्ही जिल्ह्यात आमचं संघटन आहे ना.
कशी फिल्डिंग लावणार सगळी?
औसाला पण आहेत, आमचे तालुका अध्यक्ष आहेत, गाव अध्यक्ष आहेत. आम्ही हे संघटन 2008 पासून करतोय.
म्हणजे तुम्ही निवडणूक लढवण्याचा निर्धारच केलेला आहे का? हा लोकसभा लढवणारच तुम्ही?
नाही नाही, तसा निर्धार आम्ही केला नव्हता. हा निर्धार आम्ही अचानक केला आणि आम्हाला राजकीय पक्षात उडी म्हणजे घ्यायची नव्हती. आणि आमचं हे संघटन आहे, आमचा काय राष्ट्र.
आता तुम्ही हे जी मुलाखत देताय हे तुम्ही उमेदवारी अर्ज भरणारच आहेत आता,
हा हा महिलांचं म्हणणंच येते मॅडम तुम्ही भराच. मी तर म्हणलं अगं कशाला भरायचंय ना.
माघार घेणार का?
मी माझं मत होतं सर की आपण एक सर्वसामान्य वकील आहेत, आपण कशाला राजकारणात पडायचंय. पण आमच्या ज्या कार्यकर्त्या आहेत त्यांचं म्हणणं आहे की मॅडम तुम्ही अर्ज भरायलाच पाहिजे. तुम्ही म्हणले आता आम्ही जेव्हा बोलवतो तेव्हा येतो, आणि तुम्ही जेव्हा बोलवता तेव्हा आम्ही येतो, आम्ही जेव्हा बोलवतो तेव्हा तुम्ही येतात. आणि ही देवाणघेवाण आपली विचाराची व्हायला पाहिजे आणि हे दिल्लीपर्यंत विचार जायला पाहिजे. तर इतके छान तुम्ही भाषणं करताय, इतकं चांगलं सांगताय, आणि तुमचे पती वारले तरी तुम्ही काय केलं, सभेला येतात आणि कुणाला घेऊन येतात, ज्यावेळेस मोठी सभा असते त्यावेळेस आईंना घेऊन येतात, सासूला घेऊन येतात. तुम्ही दोन्ही कुटुंब टिकून ठेवले. अहो काय नाही ते असे त्यांना घरातलंच राजकारण मिटवता याय नाही, घरातलीच भांडणं मिटाना त्यांची त्याचं भांडवल केलं म्हणल्या महिला म्हणल्या त्याचं भांडवल करू करू निवडून यायले. तसं तुम्ही काहीच केलं नाही ना म्हणल्या. तुमचे पती जरी वारले तरी तुम्ही काय केले, दोन्ही घरं टिकून ठेवली. तुमच्या गावात बी आम्ही आलो, ज्यावेळेस तुम्ही उतरतात त्यावेळेस सगळे महिला जमा होतात, पुरुष जमा होतात. अहो म्हातारे तर तुमच्या पाया पडते, सून नाही म्हणतात लेक आहे गावची. म्हणजे तुम्ही तुमच्या गावात पण किती नाव कमवलंय आणि तुमच्या माहेरी तर तुमचं नाव आहेच आहे, भूमला बी नाव आहे तुमचं. तुम्ही औशाला जाताय कधी, म्हणजे महिला पक्षकार पण आहेत ना त्यातल्या माझ्या, काय मी मोफत पण सुविधा हा वकिली करते.
तुम्ही वकिली करता का? कुठं कुठं करता?
माझे प्रकरण सर कळंबला आहेत, बार्शीला आहेत, धाराशिवला भरपूर आहेत, औशाला थोडेफार आहेत, आणि ह्याला परांड्याला जास्त आहेत प्रकरण अजून, आणि सगळ्यात जास्त भूमला. मी जास्त करून भूमला असते. तर भूमच्या महिलांचंच असं म्हणणं येते, मॅडम तुम्ही ना ह्यावेळेस खासदारकीचा अर्ज भरायचा आहे. तर मी मला बाई भरायला होता ना माघार घेतात. नाही नाही म्हणल्या माघार घ्यायची नाही. म्हणलं आपल्यावर कुणाचा जर दबाव आला तर मोठे मोठे नेते उभे राहिल्यात, महायुती महाविकास आघाडी, त्यांनी जर आपल्यावर दबाव आणला तर वरी देशात काय चाललंय तुम्ही बातमी ऐकत नाहीत का? आत्ताच्या मीटिंगमध्ये मी म्हणले सर बातमी ऐका म्हणलं वरी काय चाललंय, आपण महिला आहेत. त्या म्हणल्या मॅडम जिथं तुमच्यावर काय येईल ना आम्ही तिथं पुढं.
तुम्ही निवडणूक लढवायची, कारण ज्या ज्या माणसाला स्वतःच घर टिकविता येतं, तुम्हाला पती नाही तरी तुम्ही दोन्ही कुटुंबाचा दुवा झालात. आणि विशेष म्हणजे तालुक्यातल्या महिलांना न्याय मिळवून दिला, जिल्ह्यातला न्याय, जे आपल्या धाराशिवमधल्या महिलांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. लातूरमध्ये, हा लातूरमध्ये सर आमची संघटना आहे, तिथं महिलांवर काय अत्याचार अन्याय झाले, पोक्सो झाले, काय झालं तर आम्ही फ्री ऑफ कॉस्ट स्वतःच्या गाडीने जाऊन तिथं ते सगळे प्रकरण मिटवतो.
अच्छा,
म्हणजे संभाजीनगर पर्यंत आम्ही प्रकरण मिटवायला जातो.
बरं, आता हे तुमचं जे आहे हे निवडणुकीची तयारी हे कशी सुरू आहे आणि तुमचं काय संदेश काय असेल लोकांना?
हे आता हा हा
तुम्ही निवडणूक लढवताय आता,
आमची निवडणुकीची तयारी जोरदार आहे आणि आम्ही निवडून येतो असंच मला पण वाटायला लागले, कारण महिलांचा कॉन्फिडन्स बघून मला असं वाटतंय गेले 2008 पासून मी जे कार्य केलंय ते अजिबात वाया गेले नाही. आणि महिला ह्या सक्षम झाले सर. महिला मला सक्षम करायच्या होत्या, महिलांना सगळे विषय कळावात असं मला वैयक्तिक वाटायचं. आता त्यांना सगळे विषय कळायला लागलेत. तर मी त्यांना म्हणलं की आपण एवढ्या मतदानावर नाही निवडून येणार. तर त्या काय म्हणते सर, अजून आम्ही मॅडम आम्ही 80,000 आहेत, आम्ही अजून आमच्या घरातल्यांना मतदान करायला लावतो, भावकी रावक्यातल्या मतदान करायला लावतो, पाहुणे रावळ्याला करायला लावतो, तुम्ही निवडून येणारच आहेत. आम्ही वेगवेगळ्या संघटनाकडे जातो, पत्रकार संघटनाकडे जातो. आम्ही म्हणलं पत्रकार आपल्याला मतदान करते ती खूप सुज्ञ लोक असतात म्हणले. हा म्हणले नेते लोक त्यांना शिव्या घालायला लागले, ती तर आपल्याला आता मतदान करतात. ते म्हणतात उलट ह्या महिला भगिनी आणत माझ्या बिचाऱ्या माझ्याकडे आल्या तर आता आम्ही त्यांना मतदान करणार. मी म्हणलं हे तुम्ही कुठं बघता ग? ते म्हणले युट्यूब काय करतो आम्ही. <laughs> तर मला वाटलं पत्रकार संघटनेचं मतदान आपल्याला आहे, वकील तुम्ही आहेत, त्याच्यामुळं कुठलाही वकील असा नाही की जे तुम्हाला मतदान करणार नाही. तुम्ही कुठल्या वकिलाचं कधी काय केलंय, तुम्ही कधी कुणाचं प्रकरण फोडलं नाही, कधी तुम्हाला कोणी तुमचे साहेब होते तेव्हापासून कोणते वकील तुम्हाला कधी म्हणजे असं आडवं चालले नाही किंवा तुम्ही कुणाला चाललेलं नाही. भूम कोर्टातच नाही म्हणून तुम्ही सगळ्या कोर्टात जिथे जिथे कुठं कुठं जाता, हायकोर्टात जाता, हायकोर्टात बी जी प्रकरणं तुम्ही जिंकून आणता तिथं पण तुम्हाला सगळे चांगले बोलतात. मी मला संभाजीनगरचं मतदान नाही आपल्याला. ते म्हणजे अहो मॅडम आम्हाला तेवढं कळतं व. <laughs> मी म्हणलं कळतंय बरोबर आहे, पण म्हणलं धाराशिव आपल्या जेवढे म्हणल्या तालुक्याचं मतदान आपल्याला 10 तालुक्यांचं महिलांचं मतदान म्हणणं येते सर की 10 तालुक्यांचं जे मतदान आहे की 10 तालुक्याच्या मतदानातलं प्रत्येक कोर्टातले वकील तुम्हाला कोणते वकील तुम्हाला मतदान करणार नाही ते सांगा. ज्या संघटना आहेत म्हणल्या वेगवेगळ्या संघटना अस्तित्वात आल्या तर त्या संघटनाची नावं आम्हाला इथे नाहीत घ्यायची. पण
तुम्ही नागरिकांना काय संदेश कराल आता?
मला नागरिकांना एवढंच म्हणायचंय की सर्वांनी हे जी राज्यांतर्गत आणि देशांतर्गत जी बंडाळी चालू आहे आणि जी तिकिटासाठी भांडण चालू आहे आणि जी पैसा कमविण्याचं जी राजकारण चाललंय ते उलथून पाडावं नागरिकांनी आणि ह्या महिलांना सपोर्ट करावा.
अच्छा अच्छा,
आणि आमची मतदान प्रक्रिया सर कशी असेल त्याच्यात आम्ही पोलिंगला सुद्धा भत्ता देणार नाहीत किंवा म्हणजे कुठंही नोट लो वोट दो असं होणार नाही.
तुम्ही अपक्ष लढवणार का कुठल्या पक्षाकडून लढवणार? ऑफर वगैरे ठरलंयच का ते?
अपक्षच आमचा अजेंडा असा आहे. हा, आम्ही अपक्षच लढवणार.
कुठल्या पक्षानं ऑफर वगैरे काय दिली का?
बऱ्याच पक्षांनी सर आम्हाला ऑफर दिली, परंतु आम्हाला कुठल्याही पक्षाचं नेतृत्व करायचं नाही. कारण सगळ्या पक्षाचे आम्ही युट्यूबला बघितले, बातम्यात बघितले की सगळ्या पक्षामध्ये प्रत्येक नेत्याला तिकीट पाहिजे.
अच्छा
आणि आमच्या महिला काय म्हणतात, मॅडम तुम्हाला कोणाला म्हणजे कोणाच्या आम्हाला डोळ्यावर आणायचं नाही किंवा म्हणजे कोणाची दुश्मनी घ्यायची नाही किंवा कोणाच्या संदर्भात आम्हाला काहीही बोलायचं नाही.
अच्छा. बघा, शायनी जाधव यांचं नाव आहे, ॲडव्होकेट शायनी जाधव असं म्हणतात त्यांना. आता उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगानं हे निवडणूक लढवायला इच्छुक आहेत. मी तुम्हाला जिल्ह्यामध्ये जेवढे उमेदवार काय इच्छुक असतील, ज्या उमेदवाराच्या चर्चा असतील किंवा कोणी निवडणूक लढवायला तयार असतील, अशा जिल्ह्यातल्या सर्व मुलाखती दाखवणार आहे तुम्हाला सर्व उमेदवाराच्या. आता ॲडव्होकेट शायनी जाधव ह्या चर्चेत आहेत, त्यांचे सोशल मीडियावर फोटो व्हायरल झाले, बातमी व्हायरल झाली, इच्छुक आहेत असं व्हायरल झालं, त्यांनी गाठीभेटी सुरू केल्या आणि आता आपण त्यांची मुलाखत दाखवलेली आहे. नेमकं त्यांचं काय उद्दिष्ट आहे, काय व्हिजन आहे, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. महिलाचं संघटन करण्यासाठी ते खूप प्रयत्नशील ठरलेले आहेत. महिलांचे त्यांनी संघटन केलेलं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये 80,000 महिलांचं संघटन करण्यामध्ये ते यशस्वी ठरले आहेत असं त्यांनी सांगितलं. परित्यक्ता महिला असतील, विधवा महिला असतील किंवा अत्याचार पीडित महिला असतील, त्या महिलांना स्वतः मदत करतात असं त्यांनी सांगितलंय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये आता सध्या निवडणूक लागलेली आहे आणि निवडणुकीच्याच फक्त अनुषंगाने मी त्यांची मुलाखत दाखवलेली आहे. अपक्ष उमेदवार म्हणून ते निवडणूक लढवणार आहेत. वेगळे विषय, वेगळी बातमी आणि सर्वात अगोदर मी तुम्हाला फक्त टुडे समाचारवर आम्ही तुम्हाला दाखवतोय. एक नंबरचं चॅनल आणि सर्वात जास्त व्ह्युअर्स असलेलं, 2 कोटीच्या वर व्ह्युअर्स आणि सर्वात एक नंबरला सबस्क्राईब असलेलं आमचं चॅनल. तुम्ही आता जर वेगळे विषय बघायचे असतील तर आता चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जिल्ह्यातले छोट्यातले छोटे विषय आणि मोठ्यातले मोठे विषय बघायला मिळतील. विषय कसा वाटला नक्की कळवा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.